पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा. अहिल्यानगर शहरात धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे पोलीस दलासह शहरात मोठी खळबळ उडाली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आहे. प्रताप दराडे यांच्यावर एका महिलेने धक्कादायक आरोप केले आहे. फार्म हाऊसवर अत्याचार झाल्याचा दावा केला आहे. संबंधित गुन्हा पालघर जिल्ह्यातील मनोहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. अहिल्यानगर केडगाव येथील एका हॉटेलमध्ये तसेच पालघरमधील फार्म हाऊसवर प्रताप दराडे यांनी अत्याचार केले आहे, असा दावा पीडित महिलेने केला आहे. या घटनेमुळे शहरात चर्चा सुरू आहे. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याने कायदा भंग केल्याने एकच खळबळ उडाली आहे. जनतेचे रक्षक जनतेचे भक्षक बनल्याचा आरोप होत असल्याने अहिल्यानगर शहर हादरले आहे.